विसाव्या शतकात जपान आपली अर्थव्यवस्था आधुनिक करत असतानाच स्वतःचे एक साम्राज्य म्हणजेच एम्पायर निर्माण करण्यात व्यस्त होते. मात्र या कामात नैसर्गिक संसाधनांची कमतरता हीच जपानला मागे खेचत होती. याच कारणामुळे जपानने मंचुरियावर हल्ला करून तो प्रदेश आपला ताब्यात घेतला. पण मंचुरिया ताब्यात घेताच चीन आणि जपान यांच्यात दुसरे चीन जपान युद्ध सुरू झाले. हे युद्ध जिंकण्यासाठी जपानला आणखी संसाधनांची गरज होती. या संसाधनांचा शोध घेत असताना जपानने फ्रेंच इंडो चायनावर नजर वळवली. परंतु यावेळी अमेरिका मध्ये आला आणि त्याने जपानच्या सर्व मालमत्ता म्हणजेच ॲसेट्स गोठवून टाकल्या. तसेच जपानवर आर्थिक निर्बंध लादले. यामुळे जपानला आता उरलेले तेलही विकत घेणे शक्य नव्हते. याच तेलाच्या गरजेमुळे जपानने ब्रिटिश मलाया आणि डच ईस्ट इंडीजवर हल्ला करण्याचा बेत आखला, पण इथेही अमेरिका जपानच्या मार्गात अडथळा आणत होता. अमेरिकेच्या सततच्या हस्तक्षेपामुळे संतप्त झालेल्या जपानने अमेरिकेच्या पॅसिफिक नौदलावर पर्ल हार्बर येथे हल्ला केला. जपानला वाटले होते की असे केल्याने अमेरिका शांत होईल आणि जपानच्या कामांमध्ये अडथळा आणणार नाही. परंतु प्रत्यक्षात या एका हल्ल्याने दुसऱ्या महायुद्धाचा इतिहास पूर्णपणे बदलून टाकला. अमेरिकेने आपल्या हल्ल्याचा सूड शांत राहून नव्हे, तर हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब हल्ला करून घेतला. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.